महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी निर्माण झाली आहे, त्या संदर्भात निवेदन दिलं त्यांना आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या विकास कामांसंदर्भात चर्चा झाली. जरांगेंचा जो विषय आहे मराठा आरक्षणाचा, वास्तविक आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांची त्यावेळेसची जे विचार होते सर्व धर्म समभावचे, कुठल्याही जाती धर्मात त्यांनी भेदभाव केला नाही आणि म्हणून एकमेव असा एक छत्रपती शिवाजी महाराज असे एक राजे होऊन गेले की त्यांनी लोकांचा सहभाग हा राज्यकारभारमध्ये असावा, थोडक्यात लोकशाहीची त्यांनी संपूर्ण ढाचा त्यांनी निर्माण केला. असं असताना आजची जेव्हा आपण परिस्थिती पाहतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव प्रत्येकजण घेत असतो, पण प्रत्येकाने थोडं भान ठेवलं पाहिजे की आज जो तेढ निर्माण झाला आहे वेगवेगळ्या जातींमध्ये, वास्तविक मागंसुद्धा अनेक वेळा माझं एकच म्हणणं होतं की 10 वर्षानंतर <clears throat> खरं तर जातीन्याय जनगणना व्हायला पाहिजे. ते आता जवळपास 20, 21, 22 वर्ष झालेत. ही जातीन्याय जनगणना ही झालीच पाहिजे. म्हणजे खऱ्या अर्थाने त्या पॉप्युलेशन कुठल्या जातीचं किती आहे त्या अनुषंगानेच आपल्याला म्हणजे आरक्षण द्यायचं ठरतं. तसं पाहायला गेलं तर बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आज जे जे हा जो जे काय परिस्थिती पाहायला मिळते आणि खास करून मग पवारसाहेब असतील तर जे सगळ्यात ज्येष्ठ आता महाराष्ट्राच्या राजकारणात म्हणा किंवा समाजकारणात सगळ्यात प्रमुख जर कोण असेल म्हणजे वयाने ज्येष्ठ असतील तर पवारसाहेब आहेत. पवारसाहेब मग जरांगे पाटील असतील किंवा ते हाके असतील किंवा ह्या लोकांनी एकदम म्हणजे केवळ राजकारण करू नये, त्यांनी एकत्रपणे येऊन माननीय मुख्यमंत्र्यांच्या समवेत त्यांनी संपूर्ण हे करावं आणि त्यातनं मार्ग काढावा, म्हणजे लोकांना कळावं ते कोण राजकारण करतं आणि कोण करत नाही.
अलीकडच्या काळात जरांगे ज्या पद्धतीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकेरी भाषेत उल्लेख होतात,
नाही, मला त्याबद्दल सगळ्यांनी एक लक्षात घ्या, आता त्याबद्दल काय सांगणार, त्याबद्दल न बोललेलं बरं. कोणी कोणाबद्दल काय बोलायचं कसं, रिस्पेक्ट हा म्युच्युअल झाला पाहिजे. सगळ्यांनी एकत्रपणे येऊन बसावं ना, काय अडचण काय, लोकांना कळायला पाहिजे ना कोण राजकारण करतं आणि कोण कोणाला खऱ्या अर्थाने आरक्षण पाहिजे. आज तुम्ही हे जे काय घटना सोडून तर तुम्ही आरक्षण देऊ शकत नाही आणि जर त्यांच्याकडं पवारसाहेबांकडं किंवा हाके किंवा हे बाकी जरांगेकडं जर असेल तर त्यांनी सांगावं ना, त्या चर्चेतनं मार्ग निघणार आहे.
तुम्ही जरांगेला काही सल्ला द्याल तर ज्या पद्धतीने त्यांची वक्तव्य असतात, वडीलकीचा सल्ला म्हणून.
मी सल्ला देईन ना, वडील मी काय एवढं वयस्कर नाही आहे.
या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर अपडेट होण्यासाठी आत्ताच आपला लोकवादी न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.